माझी आई आणि तिची पंधरा महिलांची टीम काम करत होती. त्यांनी केलं, वर्षभर केलं, पण त्यांना मार्केटिंगचा खूप प्रॉब्लेम येत होता. तेव्हापासून मी पण याच्यात थोडीशी येत राहिले, एक टाइमपास म्हणून येत राहिले, पण हळूहळू करून मला त्याच्यात आवड निर्माण झाली आणि मला असं देखील वाटलं की आई करते तर तिचं तिने चालू केलंय ना, ते मी नक्कीच मोठं करू शकते. म्हणून मी निर्णय घेतला की आपला पूर्ण वेळ इथं दिला पाहिजे.
अगदी दहा बाय दहाच्या रूममध्ये यांनी ही शेती केलेली. या शेतीसाठी ना तुम्हाला पाणी लागणार आहे, पाणी लागणार नाही म्हणजे अगदी कमी लागणार आहे. आणि दुसरं म्हणजे मातीची गरज नाही, फक्त भुसा, अगदी गव्हाचा भुसा असेल, सोयाबीनचा भुसा असेल, त्या भुश्याच्या माध्यमातून ही शेती केली जाते. बेडची साईज किती याची?
बेडची साईज माझी आहे साधारण आहे साडेतीन चार सव्वा चार पर्यंत.
एका बेडमध्ये किती भुसा बसतो?
सुक्का भुसा अंदाज केला तर एक किलोच असेल.
एका बेडचं किती उत्पादन असेल?
एका बेडमध्ये दोन ते अडीच किलो.
दोन ते अडीच किलो.
दोन ते अडीच किलो.
याची एका बेडची एक्सपायरी आहे ऐंशी ते नव्वद दिवस तो चालणार आहे आणि वीस ते पंचवीस दिवसाला प्रत्येक हार्वेस्टिंगला येणार आहे.
नव्वद दिवसाची, बरोबर. पहिले वीस ते पंचवीस बेड तयार केल्यानंतर पहिले पंचवीस दिवसाच्या आतच त्याची पहिली हार्वेस्टिंग होणार.
हम्म.
त्यानंतर दहा ते बारा दिवसांनी दुसरी सायकल चालू होणार.
हम्म. हम्म.
त्यानंतर पुन्हा थांबून दहा ते बारा दिवसांनी, म्हणजे असं सत्तर ऐंशी दिवसामध्ये आपला बेड निकामी होणार.
हम्म.